लढायचे, अन्यायाविरुद्ध पलटून वार करायचे, अन्यायाविरुद्ध लढायचे, अन्यायाविरुद्ध पलटून वार करायचे, सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे, सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे अशा म्हणणाऱ्या व ज्यांच्या चरणाची धूळ कुंकवाच्या करंड्यात घेऊन भाळाला लावावी त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, ज्यांच्या नामस्मरणाने देहाचा देहू आणि इंद्रायणीची इंद्रायणी होते ते संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय, ज्यांनी त्यांच्या ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून घराघरामध्ये ज्ञानाचे दिवे लावण्याचे काम केले ते संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज. या या महाराष्ट्राच्या मातीत ज्यांनी सोन्यासारखं स्वराज्य निर्माण केलं ते छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांचा इतिहास आठवला की डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहणार नाही ते छत्रपती संभाजी महाराज. या महिलांना चूल आणि मूल या संकल्पनेच्या जखडेतून बाहेर काढून शिक्षणाचा ज्यांनी खरा मार्ग दाखवला त्या सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले. मला भारताचे संविधान लिहिण्यासाठी फारसा वेळ लागला नाही, कारण माझ्या समोर होते छत्रपती शिवरायांचे स्वराज्य असे म्हणणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या सर्व महापुरुषांना, महामातांना, महामानवांना माझे त्रिवार अभिवादन. मी तेजश्री गजानन इंगळे, इयत्ता नववी मध्ये शिकणारी विद्यार्थिनी. माझा विषय मी जिजाऊ बोलते. जाधवांची कन्या, भोसल्यांची सून, शिवबांची माता, भाग्य कोणते अजून. जाधवांची कन्या, भोसल्यांची सून, शिवबांची माता, भाग्य कोणते अजून. हिंदवी स्वराज्याचा पताका नभी अभिमानाने डोलते, हिंदवी स्वराज्याचा पताका नभी अभिमानाने डोलते. ऐका लक्ष देऊन मी जिजाऊ बोलते, ऐका लक्ष देऊन मी जिजाऊ बोलते. तो फार धामधुमीचा काळ होता. महाराष्ट्र चौबाजूने शत्रूने वेढला गेला होता. शत्रू गोरगरीब रयतेवर जुलूम करीत, अत्याचार करीत. अशा या काळात पारतंत्र्यात यश, स्वाभिमान, कीर्ती आणि मातृत्वाची देण लाभलेल्या यदुवंशात लखुजीराव जाधवांच्या घरी आणि म्हाळसा राणींच्या पोटी आमचा जन्म झाला. चार भावंडाच्या पाठीवर हे कन्या रत्न प्राप्त झाले होते, म्हणून हत्ती भरून साखर वाटण्यात आली होती. केवढे ते कौतुक हो. आणि आमचं नाव ठेवण्यात आलं जिजा. जिजा म्हणजे जय आणि विजय. पण आजच्या काळातील माझ्या मातांनो, माझ्या बहिणींनो, तुम्ही किती जणी तुमच्या मुलीचं स्वागत खुल्या मनाने करता हो? हत्तीवरून साखर वाटण्याचा काळ गेला हो, पण आज सुद्धा आपल्या मुलीचं स्वागत खुल्या मनाने करणाऱ्या माताही मी खूप कमी बघत आहे, अशी खंत आज मला जाणवत आहे. आजूबाजूला सरदारांची वल्लभ, युद्धांचे डावपेच, न्यायानिवाडी तर नित्याचे असे आमचे बालपण. कला कला तर आम्ही युद्धकला शिकलो होतो. आमच्या मातोश्री म्हाळसा राणींनी आम्हाला सहा वर्षाचं ज्ञान दिलं होतं. रामायण, महाभारत, नामदेवांच्या गाथा आम्ही ऐकले होते, समजून घेतले होते. आम्ही मराठी आम्ही मराठी, अरबी, उर्दू अशा अनेक भाषाही बोलत होतो. पुढे आमचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. आम्हाला एकूण सहा अपत्य होते. पहिले संभाजीराजे, मधातील चार, तर सर्वात शेवटचे शिवाजीराजे. शिवाजीराजे हे आमचे सर्वात ताकद रत्न होते. कठीण परिस्थितीवर मात करून आम्ही त्यांना घडवले होते. आमची अशी इच्छा होती की शिवाजीराजांनी स्वराज्य स्थापन करावे.
पण तुम्हाला एक सांगू इच्छिते, आम्हाला स्वराज्य स्थापनेची कोणतीच गरज नव्हती. नोकर चाकर धन दौलत कोणत्याही गोष्टीची कमतरता नव्हती की ज्या गोष्टीसाठी जीवावर उद्धार होऊन स्वराज्य स्थापन करावे. पण ते स्वराज्य स्थापन केले त्या मराठी रयतेसाठी, त्या मराठी रयतेवर होणाऱ्या अत्याचारांना थांबवण्यासाठी, माझ्या आया बहिणींची आबरू वाचवण्यासाठी ते स्वराज्य स्थापन करावे असे वाटले. आणि एकूण वयाच्या सोळाव्या वर्षी माझ्या शिवाजी राजांनी स्वराज्य स्थापन केले आणि आमचे स्वप्न पूर्ण केले. आम्ही शिवाजी राजांना नेहमी एक शिकवण दिली, अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय आणि घरातील माय यांच्याकडे जर कोणी वाकड्या नजरेने बघत असेल तर त्याची गाय केला जाणार नाही. ही शिकवण आम्ही शिवाजी राजांनी दिली. आम्ही शिवाजी राजांना लहानपणापासून लहानपणापासूनच महिलांचा आदर करायला शिकवले होते. त्यावेळी महाराष्ट्रातील महिलांवर मुघलांकडून खूप अत्याचार अन्याय व्हायचा. त्या अत्याचार अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी आणि स्त्रियांचा एक रक्षणकर्ता म्हणून उभं राहण्यासाठी आम्ही शिवाजी राजांना तयार करीत होतो, घडवित होतो. एक सांगू इच्छिते, जर एखाद्या महिलेवर अत्याचार होत असेल आणि तो अत्याचार करणारे जर शंभर जण असतील तर त्या शंभर जणांना माझा शिवाजी राजा एकटा भिडत होता. अशी शिवाजी राजा ताकद होती, असा शिवाजी राजा होता. म्हणून त्यांच्याबद्दल म्हटले गेले की एक होते राजे शिवाजी, भीती नव्हती जगाची. एक होते राजे शिवाजी, भीती नव्हती जगाची, पर्वा नव्हती परिणामांची, साथ होती आई भवानी व जिजामातेंची, साथ होती आई भवानी जिजामाते.
एकदा जोरदार क्लॅपिंग झालं पाहिजे.
पण आजच्या काळातील माझ्या बहिणींनो, माझ्या मातांनो, ज्या स्वराज्यात महिलांचा आदर व्हायचा, सन्मान व्हायचा, आज त्या स्वराज्यात महिलांची आबरू लुटली जात आहे, त्या स्वराज्यात महिलांवर अत्याचार अन्याय होत आहे, अशी खंत आज मला जाणवत आहे. असे का होत आहे? कारण या स्वराज्याला पुन्हा एकदा गरज आहे शिवाजी राजासारख्या या व्यक्तीची, शिवाजी राजाच्या एका कट्टर मावळ्याची. पण माझ्या बहिणींनो, माझ्या मातांनो, तुम्ही का भेताय शोभा घडवायला, तुम्ही का भेताय शोभा वाढवायला? कारण तुम्हाला भीती आहे की दुसऱ्याच्या संरक्षणासाठी मी माझ्या मुलाचा जीव धोक्यात का घालू? पण तुम्हाला एक सांगू इच्छिते, वाघाची आई व्हायला काळी सुद्धा वाघिणीचेच लागते, वाघाची आई व्हायला काळी सुद्धा वाघिणीचेच लागते. तेव्हाच भल्या भल्यांची शिर आपल्या पायावर झुकते, तेव्हाच भल्या भल्यांची शिर आपल्या पायावर झुकते.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे एकदा.
जोपर्यंत तुम्ही हा विचार बदलत नाही तोपर्यंत शिवाजी राजे काय, शिवाजी राजाचा एक मावळा सुद्धा तयार होणार नाही, जोपर्यंत तुम्ही हा विचार बदलत नाही. आणि मुलांना फक्त चंद्राची कोर लावून आणि दाढी वाढवून शिवाजी महाराज बनता येत नाही, शिवाजी महाराजांचा मावळा बनता येत नाही. तर शिवाजी महाराजांचे जे गुण होते ते आत्मसात करून त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून म्हणजे खरा शिवाजी महाराजांचा भक्त होय, म्हणजे खरा शिवाजी महाराजांचा मावळा होय. फक्त शिवाजी महाराजांच्या फोटोला हार लावून, शिवाजी महाराजांच्या गाण्यावर नाच करून, शिवाजी महाराजांचे नारे म्हणून शिवाजी महाराजांचा भक्त बनता येत नाही, शिवाजी महाराजांचा मावळा म्हणता येत नाही. तर शिवाजी महाराजांनी जे कार्य केले, शिवाजी महाराजांचे जे विचार होते ते लक्षात घेऊन त्यांच्या कार्याच्या दिशेने चालून म्हणजेच खरा शिवाजी महाराजांचा मावळा होय, म्हणजेच खरा शिवाजी महाराजांचा भक्त होय. म्हणून जाता जाता एवढेच सांगते की जर शिवाजी राजाला घडवायचं असेल मातांनो, तर स्वतःचं काळीज वाघिणीचं करा आणि मग एका वाघासारख्या शिवबाला घडवा आणि मग एका वाघासारख्या शिवबाला घडवा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
एकदम छान. या ठिकाणी मावळ्यांचं.